नमस्कार शेतकरी बांधवांनो, ITCMAARSमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण हरभरा पीक या प्लॉटवर आलेलो आहोत. तर हरभरा पिकाची लागवड जवळपास सर्व शेतकऱ्यांची झालेली आहे. तेवढ्यात सगळ्यात मोठी समस्या म्हणजे मररोग. मररोग म्हणजे झाडे वाढलेली दिसणे. तर मररोग कशा पद्धतीने येतो किंवा त्याला नियंत्रण करण्यासाठी कोणती पद्धत वापरायला पाहिजे, याचबद्दलची माहिती आपण आज देणार आहोत. हरभरा पिकामध्ये 15 ते 20 दिवसामध्ये मररोग आपल्याला दिसून येतो. आता मररोग कशामुळे येतो? फ्युजेरियम ऑक्झिस्पोरम नावाची बुरशी असते, त्याचा अटॅक आपल्या जमिनीमध्ये होतो आणि त्या जमिनीतला अटॅक आपल्या हरभरा पिकांच्या मुळांवर होतो व त्यामुळे आपल्याला हरभरा पीक मररोगाला बळी पडते. त्याला योग्य पद्धतीने नियंत्रण करणे हे खूप गरजेचे असते. त्यासाठी तुम्ही बुरशीनाशकाचा वापर करणे गरजेचे असते. तर कुठल्याही कंपनीचे एक ट्रायकोडर्मा, तर त्या ट्रायकोडर्माचे ड्रिंचिंग किंवा पावडर आणि लिक्विड हे सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. पावडर 2 किलो प्रति एकर आणि लिक्विड 1 लिटरमध्ये, किंवा तुम्ही कस्टोडिया, बायर कंपनीचं कस्टोडिया 1 लिटर किंवा बायरचं एलियन, त्यामध्ये कंटेन आहे फोसेटिल ॲल्युमिनियम 80% किंवा रोकोमध्ये कंटेन आहे थायफिनाईट मिथाईल 70% WP 400 gram प्रति एकर. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या प्लेस्टोअरवरून ITCMAARS हे ॲप डाउनलोड करा. धन्यवाद.